श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे पंच्याऐंशी. वसिष्ठ पुढे म्हणाले, मन हेच सर्व कर्मे, सर्व इच्छा, सर्व भाव, सर्व लोक आणि सर्व गती यांचे बीज आहे. अशा मनाचा त्याग केला म्हणजे संसाराचा परिहार होतो, दुःखांचा क्षय होतो आणि सर्व पाप पुण्यांचा लय होतो. ज्ञानी पुरुष मानसिक कर्मानेही विवश होत नाही आणि त्याच्या फलातही अनुरक्त होत नाही. ह्या जगात दुःख करण्यासारखे वास्तविक असे काय आहे? आत्म्याशिवाय दुसरे काहीच अविनाशी नसल्याने ग्रहण तरी कसले करायचे आणि त्याग तरी कसला करायचा? म्हणजेच आत्मा अकर्ता व अभोक्ता आहे हे सिद्ध होते. कर्तृत्वाचा जो प्रत्यय येतो तो आत्म्यावर अज्ञानामुळे केलेला अध्यास आहे. देहधारी पुरुषाला कर्मांचा सर्वतः त्याग करणे शक्य नाही. देहनिर्वाहाची कर्मे त्याला करावीच लागतात. परंतु सम्यक दर्शनाने ती कर्मेही अकर्मे होतात. अनुकूल आणि प्रतिकूल विषयांच्या ठिकाणी रागद्वेषादी विकार उत्पन्न होणे हे विषयांकडे विषय दृष्टीने पाहणाऱ्यांसाठी संभवते. तत्व जाणणाऱ्या ज्ञानी जनांच्या ठिकाणी असले विकार संभवत नाहीत. रागद्वेष रागद्वेष पाप पुण्य अशी द्वंद्व दृष्टी ज्ञानी पुरुषाच्या ठिकाणी उत्पन्न होत नाही. आत्म्यावर मन सस संसक्त झालेल्याला मोक्षाची कल्पनाही नसते. बंध मोक्ष या कल्पना अभ्यासदशेमध्ये असणाऱ्याला संभवतात. ज्ञानी पुरुषाला हे सर्व आत्मतत्वच भासते. तो केवळ व्यवहाराकरिता द्वैत वा ऐक्य यांचा अवलंब करतो. बोधाच्या अभावामुळे या कल्पना दुःखाला कारण होतात. आत्मबोधाने त्यांचा निरास होतो. म्हणून रामा, बंध वा मोक्ष या मिथ्या कल्पनांचा त्याग कर, अहंकार रहित हो आणि आत्मनिष्ठा धारण करून धैर्याने सर्व व्यवहार करीत राहा. राम म्हणाला, बंध मोक्षादी कल्पनांचा असंभव आहे हे मला समजले, पण भिंतीच्या आधाराशिवाय काढलेल्या चित्राप्रमाणे असलेल्या ह्या सृष्टीचा उद्भव तरी कसा झाला?
वसिष्ठ म्हणाले, रामा, ब्रह्मतत्वच या सृष्टीच्या रूपाने विवर्त पावते. ज्या अर्थी ब्रह्म सर्व शक्तिमत आहे त्या अर्थी सृष्टीमधील सर्व पदार्थांमध्ये वास करणाऱ्या शक्ती ब्रह्मामध्येच आहेत. सर्व विरोधी भाव देखील ब्रह्माच्या ठिकाणी अविरोधाने राहू शकतात. चिदघन परमात्माच चित्तोपाधिभूत जीव जीवभाव धारण करतो आणि चित्व धर्मामुळे कर्ममयी, वासनामयी व मनोमयी अशा शक्ती उत्पन्न करतो. त्यांचा संचय करतो, त्यांना प्रकट करतो, त्यांचे पोषण करतो आणि त्यांचा लयही करतो. सर्व जीव व सारी सृष्टी यांची उत्पत्ती ब्रह्मापासून होते आणि अखेर हे सारे ब्रह्मामध्येच लीन होते. राम म्हणाला, गुरुवर्य, आपले सांगणे अतिशय गहन आहे. ज्ञानेंद्रिये आणि मन यांच्या अतीत असलेले ब्रह्मतत्व कोणीकडे आणि त्याच्यापासून उत्पन्न झालेली क्षणभंगूर नामरूपात्मक सृष्टी कोणीकडे? सृष्टीची उत्पत्ती ब्रह्मापासून झाली असे मानले तर सृष्टी तत्सदृश आहे असे मानावे लागते. धान्यापासून धान्य होते आणि मनुष्यापासून मनुष्य होतो. त्याप्रमाणे निर्विकार अशा ब्रह्मापासून उत्पन्न होणारी सृष्टी निर्विकार असली पाहिजे आणि सृष्टी चिदात्म्याहून भिन्न आहे असे मानले तर निष्कलंक परमेश्वराचे ठिकाणी कलंकापत्ती येते असे मानावे लागेल. हे असे कसे? हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.